अशी साई टोकरी मशीन तुम्हाला कुठेच भेटणार नाही. हो मंडळी, हे आहे शीतल ॲग्रीटेक. यांच्यासारखी क्वालिटी आणि सर्व्हिसेस तुम्हाला कुठेच भेटणार नाही. का बरं? चला पाहूया. ही आहे साई टोकरी मशीन. यात तुम्ही वल्ले आणि सुके धान्य दोन्हीही टाकू शकतात. आणि हो, याला तब्बल पाच फॅन आहेत, म्हणजे तुमचे धान्य तब्बल पाच फॅन मधून चाळून निघते. आणि हो, पाच फॅनमुळे धान्य तुंबू नये म्हणून याला अक्षरशः चार हॉलेर दिलेले आहेत, जे तुमचं धान्य न तुंबू देण्यास मदत करते. यामध्ये आपण बघू की साई टोकरी मशीन ऍक्च्युअली कसे चालते. ही आहे टोकरी. यात तुम्ही पहिल्यांदा आपले धान्य टाकणार, भले ते वल्ले असो किंवा सुके. जर वल्ले धान्य असेल तर ते या ठिकाणी जाऊन याचे मळण होईल. मळण झाल्यावर याचा भुसा फॅन नंबर एक मधून पडेल. त्यानंतर जर सुके धान्य असेल तर त्याचा भुसा दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर फॅन मधून बाहेर पडेल. म्हणजे याचाच अर्थ की तुमचं धान्य पूर्णपणे चाळून निघेल आणि तुमचं धान्य या ठिकाणाहून खाली येणार आणि या ठिकाणी तुम्ही धान्य भरून घेणार. आणि हे सर्व शक्य होतं या डॉलर सिस्टीममुळे. या डॉलर सिस्टीममुळेच तुम्ही वल्ल आणि सुक्क धान्य काढू शकता. यात पण प्रामुख्याची बाब म्हणजे यात तुम्हाला दोन फ्लायव्हील भेटतात. हो मंडळी, दोन फ्लायव्हील जे तुमचं ट्रॅक्टरवर लोड येण्यापासून वाचवतात. तर मंडळी, तुम्हालाही साईटोकरी मशीन खरेदी करायची असेल तर आत्ताच शीतल ॲग्रीटेकला भेट द्या. यांचा पत्ता आहे शीतल ॲग्रीटेक, नगर मनमाड रोड, राहता. Thank you.